नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी चर्चा करणार आहे जे मला कमेंट सतत येत असतात, जे 5 कमेंट आहेत त्या खूप वेळा आलेल्या आहेत, ते खूप रिपीट पण झालेल्या आहेत. आज मी विचार केला की चला आपण त्याच कमेंटवर चर्चा करूया आणि तुम्हाला मी त्या कमेंटचं उत्तर आज ह्या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. पहिली जी कमेंट आहे की ताई, तू तुझ्या चेहऱ्याला काय लावते, तुझा चेहरा एवढा ग्लो कसं काय करतो, प्लीज आम्हाला पण सांग ना तुझी स्किन केअर रुटीन. दुसरी कमेंट आहे की तू जेवणामध्ये काय खातेस की तुझ्या चेहऱ्यावर एक पण पिंपल्स नाही आहे, तू एवढी फिट दिसतेस, तू जिमला जातेस का, तू काय करते, प्लीज आम्हाला पण सांग ना, आम्हाला पण तुझ्यासारखं फिट व्हायचं आहे. तिसरी जी कमेंट आहे की तू घरातले कामं करतेस का नाही. तर आणि चौथी जी कमेंट आहे ती अशी कमेंट आहे की मी तुम्हाला सांगू नाही शकत, पण चला असो सांगते तरी पण मी की तुझा नवरा तुझ्यावर प्रेम करतो का, मग तुझा नवरा तुझ्यावर प्रेम करतो तर तू असले लाईव्ह का घेत असते, व्हिडिओ का काढत असते? प्रेमाचं आणि व्हिडिओशी, सोशल मीडियाशी काही कनेक्शन नाही आहे. प्रेम हे लोकांना दाखवायचं नसतंय, आमची पर्सनल लाईफ आहे, आम्ही काय जास्त कोणासोबत शेअर करत नाही. आणि जे पाचवी जी कमेंट आहे ती की ताई तुझे जे ड्रेसिंग स्टाईल आहे ना, म्हणजे तू ड्रेस वगैरे जे वेअर करते ते आम्हाला खूप आवडतात, प्लीज तू कुठून घेते, तू ऑनलाईन परचेस केलेले आहे तर आम्हाला लिंक दे ना, तुझी नेल पेंट्स, तुझे जे राहायचे स्टाईल आहे ते आम्हाला खूप आवडते, तुझा हा ड्रेस कुठून घेतलेला आहे प्लीज. तर मी तुम्हाला सांगते की मी जास्तीत जास्त करून मी म्हणजे ऑनलाईन वस्तू घेतच नाही, मी ऑफलाईनच शॉपमधून वस्तू परचेस करत असते. मला जास्त ऑनलाईन शॉपिंग करायला आवडत नाही, मला विश्वासच नाही आहे ऑनलाईनवर. आम्ही एक वेळा एक वस्तू मागवली होती मी, ड्रेस, इतका भंगार ड्रेस आलेला होता. त्या दिवसापासून मी कधीच ऑनलाईन वस्तू घेत नाही. मी एक ड्रेस जर घ्यायला गेले शॉपवर, मी 5 ते 10 वेळा त्या ड्रेसची शिलाई वगैरे, कापड वगैरे, प्राईज बरोबर, म्हणजे प्राईज जेवढी आहे त्याच्या पद्धतीने ड्रेस बरोबर आहे का, ह्या सगळ्या गोष्टी मी चेक करत असते. म्हणून मी ऑनलाईन मी कधीच परचेस करत नाही. हे जे माझे ड्रेस वगैरे असतात हे आहेत, मी हा जो टी शर्ट आहे मी इथून घेतला होता, कुठून, डीमार्टमधून. डीमार्टचे कपडे पण खूप छान असतात, मोस्ट ऑफ वस्तू माझ्या डीमार्टच्याच आहेत. जे कपडे वगैरे असतात छान असतात. काय काय लोकं म्हणतात की डीमार्टमध्ये जुने कपडे असतात, चांगले कपडे नसतात, क्वालिटी चांगली नसते. हे बघा, ज्याचे ज्याचे एक्सपिरियन्स असतात. माझा आजपर्यंत एक्सपिरियन्स छान आहे, मला तिथल्या वस्तू आवडतात. प्लस झुडिओमधले पण कपडे खूप छान असतात, म्हणजे न्यू स्टाईलमध्ये असतात झुडिओमध्ये. पण कसं आहे माहिती आहे का, झुडिओमध्ये सगळे same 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 कपडेच घालत असतात, म्हणून मग मला काही झुडिओची जास्त मी शॉपिंग करत नाही. आणि झुडिओमध्ये कसं आहे, क्वालिटी छान असते पण महाग पण खूप देतात ते लोकं, म्हणून मी काही झुडिओमधून जास्त परचेस करत नाही. आता बघा, हे जे wax आहे ना ते म्हणजे 2 ते 3 वर्ष झालेले आहेत आणि माझा काही जास्त वापर झालेला नाही या वॅक्सचा. तर आज मी त्याला काढून फेकून देणार आहे. म्हटलं एक्सपायर पण झालेला आहे, जाऊ द्या, काय वापरावं. तर आज मी आता मी व्हाईट चॉकलेट wax येतं, तुम्हाला माहिती असेल, एकदम दुधासारखं दिसतं बघा, ते wax मी आता वापरत आहे. आणि त्या वॅक्सने ना टॅनिंग वगैरे आपली स्किनवरचे टॅनिंग वगैरे पण रिमूव्ह होते, म्हणून मी आता हे wax खूप जुनं झालेलं आहे आणि हे wax मी आता फेकून देणार आहे. मी तेच wax मागवलं म्हणजे आणलेलं आहे, जे व्हाईट चॉकलेट wax येतं ते, त्याची टॅनिंग वगैरे निघून जाते आणि स्किन पण खूप छान होते, मॉइश्चर राहते, म्हणून मग मी तेच wax वापरणार आहे. त्याच्यानंतर मग मी आता संध्याकाळी मला जी भाजी बनवायची असते मी सकाळी त्याची तयारी करून घेते. तर पर्सनली त्यांच्यासाठी मी फ्लावर बनवणार आहे आणि त्यांना फ्लावर आवडते, मला अजिबात फ्लावर आवडत नाही, मला आहे ना फ्लावरचा खूप वास येतो. त्यानंतर मग मी माझ्यासाठी आज संध्याकाळी बनवणार आहे गवारची भाजी. सकाळचं तर माझं काम झालेलं आहे, कारण की सकाळी मी भेंडी बनवले होते दक्षला टिफिनला द्यायला, कारण की त्याला भेंडी खूप आवडते म्हणून. आता ही संध्याकाळची तयारी पण मी सकाळीच करून घेते. तर आता मी खाणार आहे फ्रूट्स. सगळेजण मला म्हणतात की म्हणजे तू जेवणात वगैरे काय खाते, तर मी एक गोष्ट सांगते तुम्हाला की मी नॉर्मली जसं तुम्ही जेवण करतात तसं मी पण जेवण करत होते, पण मी आत्ता विचार केलेला आहे की मी भाजी पोळीपेक्षा मी फ्रूट्स वगैरे ज्यूस वगैरे ह्या सगळ्या गोष्टींकडे जास्त फोकस करणार आहे. कारण की मला आहे ना थोडंसं वेट लॉस करायचं आहे. खूप जणं मला म्हणत आहेत की तू खूप जाड झालेली आहे, तुझं वेट गेन झालेलं आहे, म्हणून मी आता थोडंसं माझं स्किन केअरकडे वेट लॉसकडे लक्ष देणार आहे. म्हणून मी इथं सगळे फ्रूट्स आता कट करत आहे. फ्रूट्समध्ये मी घेतलेला आहे बनाना, ॲपल आणि पेरू आहे आणि अजून काय आहे संत्री, तर ऑरेंज आहे. हे सगळे फ्रूट्स मी आता इथं कट करून घेणार आहे आणि ऑलरेडी माझे फ्रूट्स पण कट झालेले आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, जास्त करून तुम्ही फ्रूट्सकडे जर हे केलं, ऑइली पदार्थ जास्त खाऊ नका. एक जणांनी ही पण कमेंट केली होती की ताई प्लीज आम्हाला सांग ना वेट लॉस करायचं आहे, तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर बाहेरचं बिलकुल खाऊ नका, शुगर अवॉइड करा. शुगर सध्या तुम्ही चहा वगैरे नाही, म्हणजे कोणाकोणाला चहाची सवय असते तर नाही बंद करू शकत, चहा बंद नका करू, पण बाहेरचं खाणं एकदम बंद करा. जास्त मसाल्यावाल्या वस्तू खाऊ नका, पिझ्झा, बर्गर, वडापाव या सगळ्या गोष्टी अजिबात खाऊ नका. महिन्यातून एखाद्या वेळा खाल्लं गेलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जर तुम्ही महिन्यातून 15 दिवस जर बाहेरचे खात असणार तर तुमचं मग काही खरं नाही आहे. कसं आहे माहिती आहे का, जर तुमचा आता वेट लॉस असेल, जर तुमचं वेट कमी असेल, पण पुढे पुढे तुमचं वेट गेन व्हायला स्टार्ट होऊन जातं, म्हणून ह्या गोष्टींकडे लक्ष द्या, जास्त बाहेरचं खाऊ नका. ज्यांना वेट लॉस करायचं असेल त्यांनी फक्त घरचेच पदार्थ खा. तुम्ही जर 4 पोळ्या खात असाल त्याच्यावर 2च पोळ्या खा, पोटामध्ये थोडीशी जागा ठेवायची. जास्त म्हणजे नाही का, मी एक डॉक्टरकडे गेले होते, डॉक्टरने सुद्धा सांगितलं की तुम्ही जास्त म्हणजे जेवण करू नका, म्हणजे एकदम फुलपेट जेवण नाही करायचं, पोटामध्ये थोडीशी जागा ठेवायची. आता मी आलेले आहे स्किन केअरकडे. खूप जण मला विचारतात नाही की तू काय लावते म्हणून, ते हे बघा मी पर्सनली एक गोष्ट सांगते, मी कोणत्याही प्रकारचा मेकअप करत नाही.
मी हे मॉइश्चरायझर आत्ता लावत आहे थंडीमध्ये, अदरवाईज मी मॉइश्चरायझरसुद्धा लावत नाही चेहऱ्याला. ही माझी रियालिटी आहे. जर तुम्हाला खोटं वाटत असेल याच्यात मी काहीही करू शकत नाही, पण माझा जो चेहरा आहे तो नॅचरलच आहे. खूप जण मला म्हणतात की तू लाईव्हमध्ये मेकअप करून येते का? नो, मी कोणत्याही प्रकारचा मेकअप करत नाही. हे बघा, आता इथं मी मॉइश्चरायझर अप्लाय केलेला आहे, तरी माझा चेहरा बघा किती ग्लो करत आहे. कसं आहे माहिती का, एखाद्याची चेहराच तसा असतो, एखाद्याची स्किनच तशी असते, तर तुम्ही कोणतेही प्रॉडक्ट न वापरता पण तुमची स्किन ग्लो करते. जर मी पुढे माझं स्किन केअर रुटीन जर डेली व्यवस्थित चालू केलं डॉक्टरांच्या सजेशनने, तर नक्कीच मी तुमच्यासोबत ते प्रॉडक्ट शेअर करेल आणि तुम्ही पण नक्कीच फॉलो करा. पण आत्ता सध्या मी ॲलोवेराचं मॉइश्चरायझर यूज करत आहे. त्याच्याने ज्याची स्किन ऑइली असेल, ज्याची स्किन ड्राय असेल त्याच्यासाठी हे बेस्ट आहे. तुम्ही लहान मुलांना पण वापरू शकता. मी दक्षला पण हेच लावते, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यानंतर मग मी हिमालयाचा लिप बाम इथं यूज केलेला आहे होटांना. याच्यापेक्षा बेस्ट प्रॉडक्ट काही नाही आहेत. नो, हिमालया तर बेस्टच आहे. मी खूप दिवसापासून हाच लिप बाम यूज करते. लिप बाम नाही, लिप बाम्स. त्याच्यानंतर मग मी इथं छान पद्धतीने माझी स्किन केअर रुटीन करून घेतलेली आहे. तर आजचा ब्लॉग माझा कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.